नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. सरकार स्थापन झाल्यानंतर सामूहिक आमरण उपोषणाची तारीख जाहीर करू अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी दिली आहे. राज्यातले मराठे अंतरवाली सराटीत येणार आणि सामूहिक आमरण उपोषण होणार असे जरांगे म्हणालेत. देशात कधी इतकं मोठं आमरण उपोषण झालं नसेल तितकं मोठं उपोषण अंतरवालीमध्ये होणार असल्याचं जरांगे यांनी सांगितलंय. एका ठिकाणी, एका जागेवर आणि एकाच वेळेस हे सामूहिक आमरण उपोषण होणार असल्याची माहिती मनोज जरांगे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. सरकार कोणाचंही येऊ द्या, मराठे उपोषणाला बसले की सरकार गुडघ्यावर टेकवलं म्हणून समजायचं असा इशारा देखील जरांगे यांनी दिलाय. बघूया नक्की मनोज जरांगे काय म्हणालेत.
सामूहिक आमरण उपोषण, राज्यातले घराघरातले मराठे अंतरवालीत येणार, सामूहिक आमरण उपोषण होणार. देशात असं ऐतिहासिक इतकं मोठं आमरण उपोषण झालं नसत, इतकं मोठं आमरण उपोषण अंतरवालीत होणार आहे. आणि कुठल्याही गावात आमरण उपोषणाला कोणीही बसणार नाही, सगळेजण अंतरवालीत येणार. एका ठिकाणी, एकाच जागेवर, एकाच वेळेस सामूहिक आमरण उपोषण होणार मराठा आरक्षणासाठी. कोणतंही सरकार येऊ दे, मराठा शांत आहे तोवर शांत आहे. ते जर बिघडलं तर कोणाच्या बापाला भीत नसतो. सरकार फिरकार त्याच्या पुढे काही नाही. एकदा मराठे बसले की सरकार कोणाचं येऊ दे, गुडघ्यावर टेकविलं सरकार म्हणून समजा.
कधी कधी होणार?
सरकार स्थापन झाल्यावर तारीख ठरवू. सरकार स्थापन झाल्याच्या नंतर, नाही ते सरकार स्थापन नाही करायचं लवकर.